राम राम मंडळी, आज भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडगाव हवेली कराड इथं संपन्न झालं. लगा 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 काय सम्राट मैदान झालं बोलायचं राव, म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच मैदान संपन्न झालं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे आयोजन नियोजन जबराट होतच होतं, मैदानाला चांगली मातबर बैल आलीच होती आणि त्याच्यामुळेच गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा एक से बडकर एक आणि काटाकीर लढत आपल्या सगळ्याला अनुभव आले. खरंच मजा आली आजचं मैदान बघताना आणि खऱ्या अर्थानं आजच्या मैदानाचा निकाल बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं मोठ्या मैदानाचे दोन नवे बादशाह तयार झालेत असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. ते म्हणजे विदर्भाचे राजा आणि सम्राट. लगा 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 म्हणजे याच वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये जेव्हा पाच लाखाचं मानाचं मैदान होतं ते सुद्धा याच जोडीनं मारलेलं घरचा साज आणि पुन्हा एकदा आज सुद्धा राजा आणि सम्राटनं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आजच्या या मैदानामध्ये पुन्हा एकदा राजा आणि सम्राटनं बाजी मारली. जबरदस्त पळ, जबरदस्त म्हणजे अगदी काटाकीर लढत दिली ते होती त्यांनी सेमीफायनलला पण आणि फायनलला सुद्धा त्यांना लढत जबरदस्त मिळाली, तरी पण तिथं ते निकाल घेण्यात त्यांनी नक्कीच बाजी मारली आणि राजा आणि सम्राट यांनी पुन्हा एकदा बाजी मारून असं सिद्ध केलं की कानामागून आले आणि तिखट झाले. हे वाक्य याच्यासाठी म्हणतोय की चांगली चांगली मातबर बैल प्रत्येक मैदानात दाखल होतात, पण हे मोजक्याच मैदानाला येतात आणि ते पण टॉपच्या मैदानाला मोठ्या रकमेच्या मैदानाला येतात आणि कानामागून येऊन तिखट होतात आणि पहिल्या रकमेचं बक्षीस घेऊन विदर्भाला निघून जातात. म्हणजे असं यासाठी म्हणतोय की नक्कीच चांगली मोठी मैदानं मारण्यासाठी ते सक्षम आहेत आणि जबरदस्त जोड जोडून येतो राजा आणि सम्राटचा. नक्की चांगले पळ दाखवत असताना आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला आणि तीन लाख रोख रकमेचे मानकरी ठरले. नक्कीच त्यांना लढत जबरदस्त दिली ती म्हणजे अर्जुन, छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन आणि त्याच्या जोडीला एम एम ग्रुप पेटनाका यांचा राजा होता. जबरदस्त लढत त्यांनी सुद्धा दिली, त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं आणि तेवढीच जबरदस्त लढत दिली त्यांना सर्जा आणि नंद्या या जोडीनं. जबरदस्त ती पण गाडी पळाली होती, म्हणजे सगळ्या गाड्या जबरदस्त पळाल्या होत्या. खऱ्या अर्थानं फायनलला इतकी टॉपची बैल होती, म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी होती, टिटवी होती, चिक्या होता कारुंडेकरांचा, सर्जा होता फलटणकरांचा, त्यानंतर अर्जुन होता. अशी मातब्बर बैल असताना सुद्धा आज राजा आणि सम्राटनं खऱ्या अर्थानं वर्चस्व राखलं. त्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक एक मध्येच आपल्या सगळ्यांचा लाडका दशमहिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगरकरांचाच लखन होता. असं वाटलं की सुट्टा निकाल घेतील, पण तिथं खऱ्या अर्थानं लढत झाली. खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असं आपण वारंवार म्हणतो आणि तसंच आज काहीसं बघायला मिळालं. खऱ्या अर्थानं अर्जुन आणि राजाची गाडी, एम एम ग्रुप पेटनाका यांचा राजा यांच्या गाडीला जबराट स्पीड लागलेलं, म्हणजे बकासूरच्या आणि लखनची गाडी पण घासून आली ती, पण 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 अगदी शेवटच्या क्षणाला तसोबर अंतरानं गाडीने बाजी मारली आणि गाडी फायनलसाठी पात्रता मिळून गेली अर्जुन आणि राजाच्या. आणि त्याच्यामुळे bakasur आणि लखनला फायनलसाठी पात्रता मिळवता आली नाही. त्यामुळे नक्कीच बैलगाडा जे bakasur प्रेमी असतील त्यांना जरासं वाईट वाटलं असेल, हरकत नाही मित्रांनो, पण एका शर्यतीनं bakasur काय कमी पडत नाही, तो नक्कीच पुढच्या मैदानामध्ये अजून तावात दिसला आपल्या सगळ्यांना. जरासं वाईट वाटलं नक्कीच की एक चांगला पायरा आजचा म्हटल्यानंतर चांगली बाजी मारल, पण असं काही बघायला मिळालं नाही. हरकत नाही मित्रांनो, पण जबरदस्त लढत आज मैदानामध्ये बघायला मिळाली. आणि पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या, सगळे टॉपचे नंदी होते. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, चिक्या असेल, एम एम ग्रुप पेटनाकांचा raja असेल, अर्जुन असेल, फलटणकरांचा सर्जा असेल, नांद्या असेल, raja आणि samrat ही जोडी असेल, टी टी व्ही असेल, अशी एक ना अनेक मात्र सगळ्यांना मनापासून गुलालात राहिल्याबद्दल मनापासून शुभेच्छा. आणि जेवढ्याही बैलगाडा मालकांनी चालकांनी एवढं धैर्य दाखवली, एवढं लांब मैदानात जाणं, खऱ्या अर्थानं आज पावसाचा दिवस होता, म्हणजे कालपासून वातावरण बनायला लागलं ना, आज थोडासा फायनलच्या क्षणाला पावसाचं वातावरण पण तयार झालं, पण थोडक्यात फायनल बघायला मिळाला नाही. तर थोडक्यात जर पावसानं घोळ केला असता तर फायनल सुद्धा हुकला असता, पण मजा आली खऱ्या अर्थानं. बरेच दिवस झाला आपण पण व्हिडिओ बनवले नव्हते, त्यामुळे वेळ मिळत नव्हता सुगीमुळे. पण आता इथून पुढं नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना आपण कनेक्ट राहणारच आहोत, प्रयत्न करणार आहोत की तुमच्यापर्यंत चांगले चांगले अपडेट आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे. नक्कीच तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं वारंवार म्हटलं जातं आणि ते करताच तुम्ही, मला हे माहित आहे. पण नक्कीच पुन्हा एकदा मनापासून आभार आणि मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करावं वाटतं ते म्हणजे raja आणि samrat या जोडीचं, ज्यांनी आजचं मैदान गाजवलं. राम राम, चला.